शेजाऱ्याने शेजाऱ्याचा ऊस पेटवून दिला, उमरखेड पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद. उमरखेड तालुक्यातील बेलखेड येथील रहिवासी गजानन लक्ष्मण कलिंदर यांचे बेलखेड ते उमरखेड पांधर रस्त्याला लागून शेतसर्वे नंबर शून्य सात ऑब्लिक एक एक हेक्टर चौतीस आर ओलिताची जमीन आहे आणि त्या जमिनीमध्ये ऊस लागवड करण्यात आले असून सध्या ऊस कारखान्याला जात आहे. परंतु बावीस बारा दोन हजार चोवीसच्या रात्री आठ वाजता शेजारी असलेले अभिजित अरुण रेगाटे यांनी हातात टेंबा घेऊन त्यांचा उर्वरित ऊस जाळला अशी तक्रार उमरखेड पोलीस स्टेशनला दाखल झाली असून ठाणेदार पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. दोन हजार बावीसला गजानन कलिंदर यांनी अभिजित रेगाटे यांच्या भावकीची जमीन विकत घेतली होती. तेव्हापासून मनामध्ये द्वेषभाव ठेवून अभिजित रेगाटे त्यांच्याशी वागत आहेत आणि त्यांनी दोन हजार बावीसमध्ये सुद्धा ऊस पेटवून देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आपसी समजुत्याने त्यावेळेस ते प्रकरण मिटले होते. परंतु बावीस बारा दोन हजार चोवीसच्या रात्री पुन्हा त्यांनी यांचा ऊस जाळलेला आहे आणि त्याची तक्रार गजानन कलिंदर यांनी उमरखेड पोलीस स्टेशनला दिली असून गुन्हा नोंद झाला आहे. पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणातील सत्यता शोधण्याचे मोठे आव्हान ठाणेदार पांचाळ यांच्यापुढे असून या प्रकरणात काय होते याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.